पहिल्या श्रावणी सोमवार निमित्त मनमाडजवळ नागपूरमधल्या अतिप्राचीन मंदिर श्री नागेश्वर मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. भाविक या ठिकाणी पायी तसंच कावड घेऊन दर्शनासाठी येत आहेत. हर हर महादेवाच्या जयघोषानं परिसर दुमदुमून गेलाय. प्रभू श्री रामापासनं हे मंदिर इथे आहे, त्यामुळे ह्याला वेगळं असं महत्व मिळतंय. श्रावणी सोमवार आणि महाशिवरात्रीला इथे मोठी यात्रा भरते. इथे दर्शन घेतल्यानंतर एक वेगळी ऊर्जा मिळते, त्यामुळे भाविक इथं दर्शनासाठी आवर्जून गर्दी करतात.
हे अतिप्राचीन असं नागापूर मनमाडपासून 4 किलोमीटर अंतरावर अतिप्राचीन हे महादेवाचं मंदिर आहे. इथं लोक अतिशय पंचक्रोशीतील अतिशय मनोभावे या ठिकाणी येऊन पूजा करत असतात आणि या परिसरात चांगला पाऊस झाल्यामुळं लोक पण, शेतकरी पण एकदम समाधानी आहे आणि इथं येऊन आपलं अतिप्राचीन पहिला सोमवार असल्यामुळं अतिशय गर्दी या ठिकाणी झालेली आहे आणि लोकही आपले मनोभावे या ठिकाणी पूजा करत आहेत. सर्व पाऊस चांगला झाल्यामुळं सर्व भाविक भक्तांमध्ये एक आनंद व्यक्त होत आहे. म्हणून या ठिकाणी येऊन आपले मनोभावे पूजा करून आपल्या मनातील काही भावना असतील समाधानी होण्यासाठी लोक या ठिकाणी सर्व पूजा अर्चना करत आहेत.
नवसाला पावणारं असं हे हेमाडपंथी शिवमंदिर, महादेव मंदिर, की एक छोटासा नवस आम्ही केला होता की एक मन्नत होती, ती पूर्ण झाल्यावर मनमाडपासनं एक बिझी शेड्यूलमधून वेळ काढून या मंदिरात पहिल्या सोमवारी आम्ही मनमाडपासून इथपर्यंत मंदिरापर्यंत पायी येऊ. सकाळी साधारण 6:30 वाजता आम्ही आमच्या महादेव भेटीसाठी सुरुवात केली आणि 8 वाजता 1.5 तासात आम्ही इथं पोहोचलो. इथं आल्यानंतर इतकं अंतर चालल्यानंतरही एक वेगळी ऊर्जा या मंदिरात आहे. या मंदिराचं जे काही एक वलय आहे, त्या वलयाने इतकं सुंदर वाटतंय आणि हे जे वातावरण आहे शिवमय भक्तिमय वातावरणामध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, ओम नमः शिवाय, हर.